नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये. सांगली आणि सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला आलं शेती होत असताना पाहायला मिळते, परंतु अलीकडच्या काळामध्ये सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात अद्रक विक्रीसाठी येत असलेले आपल्याला दिसून येते. सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये आलेलं हे अद्रक आहे, त्याविषयी आज आपण बातचीत करणार आहोत, त्याविषयी जाणून घेणार आहोत सुलेमान बागवान यांच्याकडून. परंतु हल्ली बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या ज्या आहेत किंवा इतर जे जे काही वस्तू आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याला सोलापूरमध्ये देखील पाहायला मिळतात. पाण्याचं व्यवस्थित नियोजन असणं अपेक्षित असतं आणि आलं शेती ही अशा प्रकारची शेती आहे की एक वर्ष पहिल्या एक दोन वर्षामध्ये जर त्याचं उत्पादन घेतल्यानंतर व्यवस्थित असा दर मिळत नसेल तर आपण ते तीन वर्ष देखील शेतामध्ये ठेवू शकतो आणि त्यानंतर जसा उत्तम दर मिळेल त्या पद्धतीने आपण त्याचं हार्वेस्टिंग करू शकतो.
मी सुलेमान बागवान, मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. मी आल्याचे व्यापारी आहे. गेले दोन तीन वर्षापासून अद्रकचे चांगले दर होते आणि शेतकऱ्या खूप जे त्यांना लाभ झाला, फायदा झाला. आणि शेतकऱ्यांमध्ये कसं आहे, जे जर कोणी सांगितलं की बाबा आम आम्हाला चांगले पैसे झाले आणि समजा शेतकऱ्या ते माल लावण्यासाठी ज्यांना भागदौड करतात आणि जास्त माल उत्पन्न झाल्यामुळं आल्याचे सध्याचे दर आहे ते कमी आहे. आणि त्याच्यामध्ये एक्सपोर्ट वगैरे बी जे आहे ना, जे माल आपला बाहेर जातात, आपले महाराष्ट्रातला माल जास्त माल जे आहे बिहार जातात, युपी, गुजरात इथं माल आपला जास्त खपत असतात, मुंबईला वगैरे पण जास्त माल खपतात. आणि आता सध्याची पोझिशन आहे तिकडची जे बिहार वगैरे जे माल थोडा जाणं कमी झाला, ओडिसा वगैरे पण माल जाता आपला इथला माल, ते माल कमी डिमांड आल्यामुळं आपल्या मार्केटच्या मालला जो आहे ना दर कमी आहे. आणि एक्सपोर्ट पण जर चालू होईल तर दर काय वाढण्याची थोडा शक्यता आहे. आता सध्याचे जे दरची पोझिशन आहे ते तीन हजार बत्तीसशे क्विंटलची दरची पोझिशन आहे. आणि बेंगलोरची पण थोडा डिमांड कमी आहे. बेंगलोरच्या मालची जर डिमांड वाढली तर आपले लोकल मालचे महाराष्ट्राचे माल आहेत, सोलापूर जिल्हा जिल्ह्यातले माल आहे, त्याच्यात जो आहे ना दर वाढू शकतात. ते बाहेर जे एक्सपोर्टचे माल जर वाढले दर त्याच्या ते वाढले तर आपल्या मालाला दर चांगला येतात.
सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये यावर्षी आल्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे बाजारपेठेमध्ये हवा तसा दर शेतकऱ्यांना मिळत नाहीये. मुळात शेतकरी जेव्हा एकमेकांचं बघून एखादं पीक घेत असतो तेव्हा मोठ्या प्रमाणात ते बाजारपेठेमध्ये उपलब्ध होतं आणि उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्याचे जे दर आहेत ते पडलेले आपल्याला बघायला मिळतात. या अशा पद्धतीने जी जेव्हा शेती केली जाते तेव्हा त्याच्यामध्ये फायदा कमी आणि तोटा जास्त सहन करावा लागतो. आल्याच्या शेतीमध्ये जर आपण थोडा वेळ दिला, एक दोन वर्ष आलं जर तसंच ठेवलं तर त्याच्यानंतर एखाद्या टप्प्यामध्ये आल्याला दर उत्तम येतो आणि त्यानंतर शेतकऱ्याला फायदा मिळू शकतो. परंतु घाईघाई जेव्हा हार्वेस्टिंग केलं जातं तेव्हा तोटा होण्याची जास्त शक्यता असते. सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये आवक वाढल्यामुळे सध्या आल्याचे दर जे आहेत ते पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. धन्यवाद.